नमस्कार मित्रांनो, 12 जानेवारी हा मुंबईकरांसाठी एक महत्त्वाचा दिवस होता, कारण याच दिवशी पंतप्रधान NarendraModi ंनी भारतातील सर्वात मोठा समुद्र सेतू म्हणजेच समुद्रातील सर्वात मोठ्या ब्रिजचे उद्घाटन केले व सामान्य नागरिकांच्या उपयोगासाठी तो मोकळा केला. हा ब्रिज भारताच्या रस्ते विकासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून ओळखला जातो. या ब्रिजविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. हा ब्रिज प्रामुख्याने मुंबईच्या दक्षिण भागातून म्हणजेच शिवडी वडाळापासून सुरू होतो व नवी मुंबईच्या न्हावा शेवापर्यंत तो जातो. या पुलामुळे प्रवासासाठी मुंबई टू नवी मुंबई जो वेळ लागायचा 2 तासाचा, तो तब्बल 20 मिनिटावर येणार आहे. यामुळे टाइमची सुद्धा बचत होणार आहे. त्यासोबत पेट्रोल, डिझेल किंवा जो CNG gas लागतो त्यामध्ये सुद्धा खूप सारी बचत होणार आहे. त्यामुळे प्रवासाचा खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. या ब्रिजमुळे नवी मुंबई एअरपोर्ट हे डायरेक्ट मुंबईला जोडलं जाईल व दोन शहरातील अंतर 20 मिनिटावर येऊन जाईल. यामुळे मुंबईच्या जवळच उलवे उरण परिसरामध्ये जी तिसरी मुंबई म्हणून वसवायचा एक प्रयत्न सरकारकडून केला जातो त्याला एक मोठ्या प्रमाणात चालना मिळेल. यामुळे उलवे उरण भागात मोठी इंडस्ट्री, IT industry येण्याचे जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे ह्या भागाचा नक्कीच कायापालट होऊ शकतो. हा पूल न्हावा शेवा इथे जो उतरतो तिथून हा पूल मुंबई गोवा हायवे, वसई विरार, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्याला जोडलेला आहे. या पुलामुळे नवी मुंबईतील अनेक नवे प्रकल्प सुरू होण्याची आशा आहे आणि काही इन्व्हेस्टरनी येथील जमिनीमध्ये सुद्धा ऑलरेडी गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे या भागात उद्योगधंदे वाढण्याची शक्यता जास्त आहे. हा ब्रिज 6 लेनचा असून याची लांबी 21.8 किलोमीटर इतकी आहे. त्यात 16.5 किलोमीटर हा समुद्रामध्ये आहे आणि 5.5 किलोमीटर हा जमिनीवर आहे. हा पूल समुद्राच्या तळापासून 15 मीटर उंचीवर उभारण्यात आलेला आहे. खर्चाचा विचार केला तर या पुलाच्या बांधकामासाठी जवळजवळ 17,840 कोटींचा खर्च आलेला आहे. AtalSetu बनवण्यासाठी 1,77,903 मेट्रिक टन इतके स्टील वापरण्यात आलेले आहे आणि त्यासोबत 5,04,253 मेट्रिक टन सिमेंट वापरण्यात आलेले आहे. हा ब्रिज 100 वर्षे उभाच राहील असा कंपनीचा दावा आहे. ज्यांनी याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे त्या कंपनीने असा दावा केलाय की हा पुलाचं आयुष्य जवळजवळ 100 वर्ष हा राहील. हा फक्त देशातील सर्वात लांब पूल नाही तर समुद्रात उभारण्यात आलेला सर्वात मोठा पूल देखील आहे. या पुलावर ऑटोमेटेड टोल कलेक्शन आणि इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टम ही आहे. याशिवाय हा पूल बनवण्यासाठी मोठ्या ऑर्थोट्रॉपिक स्टील डेकचा वापर करण्यात आलेला आहे. यामुळे पूल उभारण्यासाठी जास्त खांबांची गरज भासलेली नाही. भारतात पहिल्यांदाच या तंत्रज्ञानाचा वापर केलेला होता आणि हे खूप आधुनिक तंत्रज्ञान आहे, ते आपण जपानच्या मदतीने या पुलामध्ये इम्प्लिमेंट केलेलं आहे. या पुलावर कार, टॅक्सी, मिनी बस, हलकी वाहने, 2XL बस, छोटे ट्रक प्रवास करू शकतात. तसेच या पुलावर motor bike, moped, 3 wheeler, tempo, rickshaw, tractor तसेच धीम्या गतीने जाणाऱ्या वाहनांना परवानगी नाकारली आहे. तसेच बैलगाडींनाही या ब्रिजवर परवानगी नाकारली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे की या ब्रिजवर टोल किती आकारला जाणार आहे. या पुलाचा वापर केल्यास एक वेळ 500 रुपयाचं इंधन वाचेल असा दावा आहे, पण पुलावरून प्रवास करताना टोल भरावा लागणार आहे. जर तुम्ही एकाच बाजूचा टोल भरत असाल तर 250 रुपये भरावे लागतील, पण रिटर्नचाही काढला तर 375 रुपये होतील. रोज प्रवास करण्यासाठी पासची सुविधा आहे. कारमधून प्रवास करणाऱ्यांसाठी डेली पास 625 तर मंथली पास 12,500 रुपयेचा असेल. आता प्रामुख्याने वाहन वाईज बघितलं तर कारला सिंगल टोल 250 आहे, LCV mini बसला 400 रुपये, बस ट्रक 830 रुपये, MAV 905, MAV 426XL 1300 रुपये व ओव्हरसाईज ट्रक आहेत त्यांना 1580 रुपये. तसेच रिटर्न आणि डेली पासचे रेट आपण आता स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. या ब्रिजवर वाहन चालवण्याचा वेग किती असेल? या ब्रिजवर वाहन चालवण्यासाठी सरकारने एक फिक्स वेग मर्यादा ठरवलेली आहे. या ब्रिजवर फोर व्हीलर वाहनांना प्रवास करताना ताशी 100 किलोमीटर इतका वेग ठरवला आहे. तसेच पूल चढताना व उतरताना ही मर्यादा 40 किलोमीटर पर तास असणार आहे. या ब्रिजमुळे नवी मुंबई व मुंबई ही दोन ट्विन सिटीज एकत्र जुळतात. यासोबत फ्युचरचा विचार केला तर जिकडे हा पूल उतरतो न्हावाशेवा येते, तिथून मुंबई एअरपोर्ट तसेच JNPT हे अगदी जवळ असल्यामुळे या परिसरातील लोकांना याचा खूप फायदा होणार आहे. इथे उद्योगधंदे येतील, IT hub येण्याची शक्यता आहे. रिलायन्सने सुद्धा या परिसरात गुंतवणूक करण्याचे ठरवले आहे. त्यामुळे उरण उलवे येथील लोकांना याचा खूप फायदा होऊ शकतो. तेथील प्रॉपर्टीचा रेट सुद्धा वाढू शकतो. एक काळ असा होता की जेव्हा म्हटलं जायचं की भारतात सुई सुद्धा बनत नाही, पण आता आज आपण पाहिलं तर भारताने हे एक मोठं काम पूर्ण केलेलं आहे. जवळजवळ 17 ते 18 किलोमीटरचा ब्रिज समुद्रामध्ये बांधून जगात आपला एक वेगळा असा ठसा उमटवला आहे. या ब्रिजसाठी प्रामुख्याने जपान सरकारने भारताला खूप मदत केली आहे व जपान सरकारच्या टेक्नॉलॉजी आणि फायनान्शियल हेल्पने आपण हे पूर्ण अचीव करू शकलो. धन्यवाद. जय हिंद.